ओम साईराम सर्वांना. तर तर कशा सर्व? तर मजा असणार. मी तुमचा लाडका vihan Prashant Jadhav. तर आज आमचा प्लॅन आहे, तर कॉल बिल आमचे सर्व संपलेत वाजवायचे. तर आज आम्ही चाललो आहे गरवायला. तर पावसाचं वातावरण चालू, पाऊस चालू झाला आहे. तर आता आम्ही चाललो आहे गरवायला. तर सर्व आम्ही आता तयारी करतो, तंगूस वगैरे आणायला जातो. सर्व आम्ही आता गाडी घेऊन जाणार आहे. पप्पा दुकानातनं आले, बघूनच आले तिकडनं. तर आता आम्ही चाललो आहे सर्व. तर आता पप्पा वगैरे जेवतात, नंतर मग आम्ही जाऊ. तर मी, रुद्र, पनव आणि पप्पा ती चौघंजणं जाणार आहात. नंतर तुम्हाला दाखवतोच. आता आम्ही तिकडं रॉड बीड तयारी करतो, तर तुम्हाला दाखवतो. आता आम्ही निघालो गरवा जायसाठी आणि श- इकडं सर्व पोरं खेळतात. शवन शवन आहे, सर्व खेळतात इकडं. तर आता मी चाललो. हा विराट कोहलीचा फॅन आहे सध्या बघा. आज मॅच आहे विराट कोहलीची आयटम. आणि हा छपरी. तर आता आम्ही निघालो सर्व. तर पप्पा पण चालले. आता आम्ही चाललो, नंतर डायरेक्ट भेटतो. तर आता आम्ही हरिहरेश्वरमध्ये पोचलेलो आहे. तर आता आम्ही गरवाला आलो. तर मी पाव घ्यायला आलेलो, सर्व पाव बिव घेतले. आता आम्ही चाललोय. तर सर्व गेले तिकडे पुढं, तर मी पण चाललो. आता मला पुढं दाखवतो. तर आता आम्ही आलोय नदीवर.
याला पावमध्ये जात येतं, पावमध्ये बघ.
तर आता आम्ही आलोय नदीवर. तर पप्पांनी गल टाकले, गावातली पोरं आलीत, सर्व बसले इकडे. वेदांत, श्रवण, आरू, पप्पा आणि पण बोटा पण जमलीत, बोटा जमली तिथं. आणि आल्या आल्या पप्पाने एक काढले पण. आणि इकडं नदी आणि इकडं समुद्र आहे. नंतर तुम्हाला दाखवतोच. तर आता इथे घरवतात सर्व. आता मी आणि रुद्र आलो समुद्राला. हा बघा इथे रुद्र आहे. तर मी समुद्र पण खूप खो- खवळलेला आहे. तर मला समुद्र दाखवतो. इकडे समुद्र आहे, बघू शकता. खूप मोठ्या मोठ्या लाटा येत आहे. आणि हा इकडे तीर्थ आहे. इकडे पण गरवायला येतात माणसं. आणि हा इथं हरिहरेश्वर देऊळ आहे हरेश्वरचा. बघा इथं, हा इथं हरिहरेश्वरचा देऊळ. तर ह्या साईडला गरवतात पप्पा वगैरे तिकडं. तर आम्ही समुद्राला आलोय. हा इकडं समुद्र आहे बघा, लाटा मोठा जाम खूप मोठे मोठे येतात. तर पाणी इकडं वरती येतं, फुल पूर्ण वरती येतं भरतीला. तर आता खालती गेलं पाणी. तर मोठ्या मोठ्या लाटा येतात, बघू शकता इथं.
तुम्ही कधी ह्या बीचवर आला असाल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तिकडं लाटा खूप मोठ्या मोठ्या येतात तिकडं. बघा आता बघा बघा इथं लाटा उडतात पण जाम जोरात जोरात दणका लागतंय. तर हा इकडं डोंगर आहे, बघू शकता हरिहरेश्वर. आणि तो आमचा तिकडं आणि आमचा समुद्र तिकडं त्या साईडला आहे, तो डोंगर दिसतोय तिकडं. तर तिकडं पण खडप खडप आहे, तिकडं पण आम्ही गरवाय जातो. तो झेंडा दिसतोय ना, तो झेंडा दिसतोय तो ट्रँक्विल आहे. तर इथं काय दिसणार नाही तुम्हाला, धुक्का आहे जाम जाम धुक्का दिसतोय बघा इकडं, ढग खाली आलेत. तर त्या साईडला आमचा आमचा समुद्र आहे. तर आता मी चाललो इकडं, तर तुम्हाला बीच दाखवायसाठी आलेलो इकडं. तर बघू शकता बीच हरिहरेश्वरचा. तर इकडं दुकानं वगैरे जाम आहेत बघा इकडं. इथं जेसके वगैरे आहेत, राईड पण असतात जाम घोड्या वगैरेंच्या, जेसके असतं, बनाना वगैरे असतात. तर आता मी चाललो तिकडं. तर पप्पाने आल्या आल्या एकच काढले नसतील तर आतून पण काढले नसतील. तर चला तुम्हाला दाखवतो पुढं. आले आले एक काढले नाही पप्पाने. बघा बघा राजानं का तिथं. तर बोटा काय तर दिसत नाही, गेली सर्व वाटतं. जरा जरा हात
तीनच काढले.
तीन झालेत, मगाशी एक होता.
बघू शकतो पप्पांना मासा काढलेला आहेत.
काय
मोठा जरा बघा,
या तुला
हे बघा, हे राजन काका दादा इथं घरवते आता घरोबर आणि दाखवत किती मच्छी.
तुला पाव देऊ ना? घेतला पाव?
नाही
पप्पाने पण एक मासा काढला मोठा जरा, छोटा होता जरा.
हा घेतला.
खाली मासा ते बघा, दिसत ना व्हिडिओ मध्ये. बघा, हे बघा. आणि हा रुद्र आलाय सोबत आमच्या. हे बघा मासे बघा तिथं एवढे पण नाही जमलं नव्हतं, दाखवतो तुम्हाला मासे वगैरे.
दाखव
हे बघा आर्यनने किती जमलेलं तिथं.
बाबा, हा काढा बाबा बाबा.
आरू बघा इथं आहे, हा वेतन आहे.
हो रे. अरे थांब.
हा बघा, हा बघा तिने पण किती मच्छी भरलेला आहे. आणि हा बघा इथं हवन आहे, दाखवतो त्याला तर नंतर परत अजून मासा कलर दाखवतो तुम्हाला परत. बघा
घे रे.
इकडं आहे पपडे परत मासा कलर आहे. हे बघा बाप्पा मच्छी गेले यात वाटतं लांब आणि मच्छीचे बघा तिकडं.
दादा पण आहे बघा इकडं बघा. दादाला इकडे भेटला आता तसं दाखवतो चला तर तुम्हाला नंतर. तिकडं पण मी बघायचं तिकडं वरती पण घालवायचं तिकडं. हे बघा, आणि पगडं पण जायचं तिकडं. हे बघा तिकडं ते तिथं पण तुम्हाला
वाढली माझी.
बघा दाखवतो चला तर तुम्हाला. पळ माझा कलर सारखं मोठा आहे बघा, मोठा तर मोठाच आहे बघा. बघा बघा फडफडते बघा खातला
वियांदाने पण एक काढला.
मग एकटंच खात असते. पप्पाने बघ किती करतात.
हा इकडे वियांदा आहे, बघू शकता तुम्ही. हा पण बसला इकडे मोठे पप्पा. आत्ता पण काढाय बसलाय, बघू शकता. वियांदाने आधी एक काढलेली, एकच काढले आत्ताशी वियांदाने. आता गावातले पोरं आलेले ते गेले तिकडे, घरी गेले. आता वियांदा काढतोय. ते बघा केवढे मासे तुम्हाला दिसणार नाही, कमेंट करून सांगा दिसले काय. पप्पाने हा काढलाय, तुम्हाला दाखवतो. बघा, नाव काढलेत मासे, एक वियांदाने काढले आणि सगळे पप्पाने काढले. आठ पप्पाने काढलेत, वियांदाने एक काढला. हा काय वियांदा, विया वियांदाने वियांदाने काढला की तुम्हाला दाखवतो. चला, इकडे समुद्र आहे आणि तिकडे हे आहे मंदिर, हरेश्वर मंदिर. आणि तो बघा तिकडे तुम्हाला दाखवतो. मग पप्पाने अजून एक काढलाय दहावा. बघा इकडे समुद्र आहे. तुम्हाला नंतर दाखवतो. वियांदाने का वियांदाने काढलाय, बघू शकता तुम्ही. बघा वियांदा.
हा बघा, आणि वियंदा टाकाय गेलाय. तुम्हाला दाखवतो केवढे झाले. हे बघा, हे बघा केवढे झाले, दहा झालेत. तुम्हाला नंतर दाखवतो. पनवणी काढला की एक बघू शकता. आता बिट्टू बिट्टू आलाय, बिट्टू आलाय आता बघू शकता. ऐकत तिकडे हा अजून एक वियंदाने काढलाय. काढ, घे घे. राजन काका बघू शकता. हे बघा राजन काका काढाय आले. बघू, हा बघा तीन काढलेत. अजून एक पप्पाने काढले. हा बघा अजून काढले. तुम्हाला दाखवतो प्रणवने काढलं की. हा आता बिट्टू आलाय, ते बघू शकता. आणि तो हरेश्वरचा मंदिर. आणि आमचा ह्या रस्त्याने गेलो की आमचा वडापावचं दुकान तुम्हाला दाखवतो. हा बघा पणव. पणवने एक पण नाही काढलाय. पणव एक तरी काढ.
आता आलं नाही.
आत्ता आलाय, बघूया. बिट्टू आता आलाय. हा बघा, तो बघा तिकडे. आणि तिकडे समुद्र आहे. तो बघा, बघू शकता तुम्ही. दिसला नाही, वियंताने दाखवलेला असेल तुम्हाला, मग नंतर दाखव.
ते बघा बसले. आणि आमच्याकडे एकच व्हायरल आहे तो कार्टून म्हणजे मॅगी मधला चांगला बरं खूप. इकडं पप्पा, इकडं पप्पाने भरपूर केलं, दादाने एकच केलेला, राजाने राहत नाही आणि मी उठलो. बरोबर आहे. इकडे बिट्टू पण आलाय.
चांगले बोले, ओ ओ चांगले बोले, ओ
तिकडे म्हणजे काय रे,
चांगले बोले, कट्टच नाही.
म्हणजे काय तरी चांगलं मला खूप म्हणजे काय? हा चांगला खूप म्हणजे काय सांग ना, चांगला रे, चांगला खूप म्हणजे काय? पाहिजे बघा कसला म्हणजे काय रे, चांगला म्हणजे काय, काय म्हणजे चांगला रे? आता समजत ना काय तर चांगला रे कू आता कू काय समजत नाही. काय ते चांगलं रे, काय ते सांग, जाऊ दे. तर बघा पडा बेटा बॉटलीच हे बोट आहे काय तर तुला सांगत नाही.
माझं तर बघितलं होतं जिभेकडचा ब्लॉग बैलाचा. हे बघा बाप्पा तिकडं
विहंदाने चार काय नाही.
तिकडं पब्लिक पण जाणार. वडापाव घातले तर हातचे
चांगले बोल, चांगलं बोल.
तिकडून येत आहे कोणतरी बघायला.
कोण आहे तो?
ते काय अरे ते जात त्याला पण दामत भेटत, ह्यांना पण दामत भेटत.
हो ना.
हे का
चांगले बोल, चांगले बोल,
बिट्टू बिट्टू पण आताच आले मुंबईचे शिकून बॅट बॉल वगैरे. रुद्राला काय बुमरा आहे आमचा यो.
चांगले म्हणे, चांगले म्हणे.
आमचे तर काल मॅच होती, हे माझ्या धरली त्याला दाखवते मला पुढं. वडापावला आमच्या जातो आणि तुम्हाला दाखवतो वडापाव खातो वगैरे. खाल्ला तर खाल्ला तर नाही. टॉप किंग म्हणजे काय असतात ना पो आमचे पाचशे हात असतील कट जात्र असतात ना पो बिट्टू कार कटनची पोरं.
ओ अटच नाही फोन.
ध्रुव पण गेलाय मुंबईला. ते तर त्यामुळे मला राग यायचा. तुम्हाला दाखवत होतो वडापाव पण दाखवतो. तिकडं पण आम्ही जायचं, इकडं जायचं आम्ही त्याला खडपा तिकडं त्या दाखवतो चला तर.
मला दाखव, मला दाखव, मला दाखव, मला दाखव.
हे बघ ट्रॉफी बघा किती आहे तिकडं.
ठीक आहे,
त्याला दाखवत होतो ट्रॉफी घ्यायची आहे. फान पण बघा किती हलता हलता वादळ आहे. गाडीला पण बघा काय तिकडे आहे आपला वडापाव.
मला माहिती नाही ना. मम्मा
इकडं आयसर पण होतो. आयसर एकदा मी बनवलं इथं ब्लॉग तो आम्ही नाही का टाकला नाही इथून म्हणजे दाखवतो.
अरे
चला तर पुढे तुम्हाला हॉटेल वगैरे आहे सगळे. तिथले आम्ही जेवण वगैरे खाल्ले वगैरे म्हणाय. ह्या गाड्या किती एवढं पण आहे म्हणजे एवढं पण नाही. बिट्टू आता इकडं खेळायला यायची समोराला. कोण कोण आहे तुमची टीम सांग नाही ना टीम कुठली आहे? अरे आता काय एवढ्या घरी आदर नाही तिथे एवढा यायला रात्री भेटतो. हा बघा इकडं
वेद वगैरे आहेत, वेद वगैरे आहेत.
ही पण वेज आहे ना तुमचं ते वेज पण आहे ना तो.
आम्ही असलो तर तू तुम्हाला दाखवू.
आणि पायसं पण तुझ्या तू रोज तुझं सगळं का रोज रोज दाखवतो. चला तर तुम्हाला मी कसं आहे तुम्हाला दाखवतो घराचा नंबर. हा बघा इथं रुद्र तो तो वडापाव दिसतंय का नाही? मम्मा इथं मांडत होतोय टाकला. मम्मा आता घरी वगैरे जाण, आम्ही पण जाऊ त्याच्याजवळ. ते दाखवतो तुम्हाला. तर त्याला आणि जे घरी आहे तो पण दाखवतो तुम्हाला. चला तर जातो घरवाला तिकडं. एम I वाले येतं लाईक करो.
एम I वाला ती रोहित शर्मावाला हा बघा, याला आता भेटतो काय भेटतो ह्याला बोललो ना क्रिकेटर, क्रिकेटर कधी लाजत नाही रे भेटतो.
रोहित शर्मा सर्व सांगा.
रोहित शर्माच्या तिकडं बघा राहतो तुम्ही, त्याच्यात एम आयचा, आमच्या एम आयचा आहे.
टी शर्ट टी शर्ट. आज आरसीबी आणि लखनौ आहे, बघूया कोण जिंकतो.
आमच्याकडं एकच आहे सालावाला सीएसके वाला, आमच्याकडे एकच वाला आहे.
कमेंट करून सांगा.
त्याचं नाव तुम्हाला दाखवतो श्रवण. हे बघा एम आयचं तिथे आमचा. हा बघा एम I वाला,
M I fan,
M I fan आहे,
M I fan like करो.
एम I वाला तिकडे मुततोय.
तुला दोन दोन मिनिटांनी हे होतं तिकडं एकदा आणि इकडं.
हा का काय थांबत तर नाही रे? हा नाही रे खाल्ले, नाही रे खाल्ले. चला तो धावतो आणि जांभळा माराय. चला आमच्या हॉलेचे पण ते बघा तिकडं बघा केक केक बघा मच्छी इकडं भरपूर आहे बघा.
हा देशी जुगाड आहे बाबू, देशी जुगाड करा आणि मग या.
हे बघा हे काका,
असं रोजचं एवढं घेऊन जाल तुम्ही मध्ये.
हे बघा काका इकडं,
हा हाय हाय.
इकडे पण आहे काका येऊन चालले जाम बघा.
तो हाय करो बोला नका व्हिडिओ लावता. अरे नको रील्स पे रील्स बनाना का रे तू?
हो
बाजूला हो.
आणि मच्छी
तो जास्त नको व्हिडिओ बनवू, राहू दे. आम्ही कुठे टाकत नाही व्हिडिओ व्हिडिओ.
हे धाव धाव परत काढलेला हा बघा, मोठे दादा हे बघा. बघा केवढा आहे राजा काका काय तर देतोय बघा.
बाजूला.
दोन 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 दोन.
परत खाल्लेला आहे चार मोठे का मच्छी पण दाखवतो तुम्हाला इकडं. एवढा पण नाही होती तर ते गेले अर्धे.
कसला होता रे? पाडशील मोबाईल तिकडे पाठीला.
पार्टीचा चला तर दाखव.
तर आता आम्ही घरून वगैरे निघालो. तर आज आम्हाला एवढे मच्छी भेटले, बघू शकता. तर खूप मच्छी भेटले मोठी मोठी. तर सर्व मच्छी पळाली म्हणून आम्ही आलो घरी. तर आज काय आम्ही खाणार नाही, आज तर मंगळवार आहे, उपवास. तर सर्व आता वाटा काय राजा नकाच नाही. तर आता आम्ही निघालो. तर आता आम्ही घरी चाललो आणि हा ब्लॉग इथंच एंड करतो आणि डायरेक्ट दुसऱ्या ब्लॉगला भेटतो.